फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या लाईव्हला. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. भावांनो बहिणींनो, चला पटापट लाईव्हला या सगळ्यांनी. लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्स मध्ये या लाईव्हला सगळ्यांनी. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. काय म्हणताय मग बाकी, कसे आहे तुम्ही सगळेजण? कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक करा. बघूया लाईव्हला युट्यूब फॅमिली येते का आपल्या. आले तर ठीक आहे, नाही तर लाईव्ह तर बंद करतोच आपण नाही आलेपर्यंत. Thank you. Like done केलं, thank you आणि धन्यवाद. स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर चला पटापट या लाईव्हला सगळ्यांनी. लाईक केलं, thank you, धन्यवाद. Hi hi hi, hello hello. जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर चला लवकर लवकर या भावांनो आणि बहिणींनो. झालं का जेवण? हो हो, झालं जेवण आमचं. जेवण झालं, काम आवरले, बसलोत मस्त निवांत. तुमचं काय चाललंय? लाईक करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा, लाईक होऊन जाईल. तुमच्या आशीर्वादाने मस्त आहे हो माय दीदू. हो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा भावांनो. काय चाललंय बाकी?
तुमच्या कमेंट सगळ्या नाही दिसत आहे वाटतं बहुतेक. नाही, तेवढ्याच कमेंट आहे. आम्हाला पण सपोर्ट करा. चला बरं, पटापट या चॅनलला आपल्या. माझं पण चॅनल आहे व माय युट्यूब. हो का? बरं बरं. नाही, आता सगळेच युट्यूबवरच सगळे आहेत आता. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. दाजी हाय, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. काय चाललंय बाकी? एक वर्ष झालं तुमच्या लाईव्हला येत असतो, आताच एक महिना झालं आलो नाही. राम नाव आहे माझं. हो का? हो, येत असताना तुम्ही पण माझंच बरेच दिवस झालं लाईव्ह बंद होता. काही कामासाठी काम होतं म्हणून मी लाईव्ह येतच नव्हते. तुम्ही येत असताना पण मी लाईव्ह नव्हते बरेच दिवस झालं. चला लवकर लवकर बाकीच्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, जय भीम सर्वांना.
मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला. मुंबईमधून लाईव्ह चालू आहे आपला. मुंबई, मुंबईचा लाईव्ह चालू आहे. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये आपल्या. कमळाबाईचे पैसे आले की नाही म्हणजे मला समजलं नाही काय.
मला माहितच नाही कमळाबाई फोन.